गाईज, शुभप्रभात. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर व्हिडिओ सकाळपासून गॅरेजवर होतो, तर मला कॉल आला आहे आणि डोंबिवलीला या जावई असे बोललेले आहेत सासरीबुवा, आपल्याला शॉपिंगला जायचं आहे कल्याणला. तर चला कल्याणला भेटू आपण.
गाईस, पाऊस बघा इथे किती आहे.
चला आता डोंबिवलीला जाऊ. आम्हाला मामाच्या बाबांनी बोलवलेलं आहे शॉपिंग करायला. मामाच्या बाबा काय काय घेतो बघूया आता. आणि आमच्या इकडे पाऊस बघा किती आहे, जोरदार चालू आहे. चला आता मामाच्या बाबाकडे भेटूया आणि मग त्यांना घेऊन मग आपण कल्याणला जाऊया.
तर गाईज, आता आम्ही शॉर्टकट रस्त्याने आलोय हेदुटणे गावमध्ये. शॉर्टकट रस्त्याने आता आम्ही डोंबिवलीला जाणार आहे. माझ्या गावाकडे.
घराच्या इथे जाऊ. आज ऑफिस बंद आहे.
सासूरवाडीला तुम्ही एवढूशा झाडावर बघू शकता काय आहे.
घरटा बनवलेला आहे.
हे बघा, तीन अंडी आहेत त्याच्यामध्ये. ती कसली आहेत काय सांगू नाही शकत. नक्कीच चिमणीचे असतील. तुम्ही ओळखा बाबा आणि सांगा मला. चला कंटिन्यू.
नाही, आता आलेलो आहे कल्याणला. गर्दी बघा किती आहे. आता आम्ही चालू आहे साड्यांच्या दुकानात.
हे कलर जे पण थोडा भारीचा कलर आहे, जाम भारी कलर, मस्त कलर. कलर एकदम अनकॉमन आहे, कोणत्याच बघायला भेटणार मस्त कलर कलर भारी.
आता चाललेलो आहे बारकुपाड्या गावामध्ये माझ्या मित्राच्या इथे, दिलीप कांबरी नाव आहे त्याचं. तर तिथे कृष्ण जन्माष्टमी होते, तर तिथे तुम्हाला गेल्यावर दाखवतो काय मजा असते ती कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. चला भेटूया तिकडे गेल्यावर. तर गाईज, मी आलेलो आहे माझ्या मित्र दिलीप कांबरी याच्या घरी. तर तुम्ही बघू शकता. कृष्ण जन्माष्टमीची कशी तयारी केलेली आहे. पूर्ण व्यवस्थित सजवलेलं आहे सर्व. आणि गाईज, तुम्ही बघाच आता इथे राधा कृष्ण, कृष्ण बघा. हा हा, वाजव बासरी वाजव बाबू. हा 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 हा, क्या बात आहे. तर गाईज, इकडे बघा सर्व. हा माझा दिलीप कांबरी मित्र आहे. हे सर्व बसलेले आहेत टाइमपास. आणि हे आमचे गुलशन मित्र, त्याचे वडील. घ्या वाटून. आणि हा माझा मित्र आहे दिलीप कांबरी. आणि दिलीप कांबरी मित्र माझा, त्याची आई. आहे कर आई आहे. आणि या त्याच्या मिसेस दिलीप कांबरीच्या. तर चला गाईज, कंटिन्यू राहा. जय देव, जय देव. तर गाईज बघा, माझी समीक्षा मुलगी कशी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पाया पडते.
किती भारी.
आणि हा बघा, एक कृष्ण आलेला आहे आत्ता तयारी करून.
आणि मी
बघा कसा.
आता जरा मला धरलं.
तुम्ही बघू शकता, बाराची पूजा झालेली आहे. बाराची पूजा होऊन आता प्रसाद बघा काय आहे. तर मावशी मावशी सांगेल आपल्याला हा प्रसाद काय आहे. तर मावशी, हा प्रसाद काय आहे?
सुटोरा आहे तो, सुटोरा.
ते कसं कसं बनवलं जातं, काय टाकावं लागतं त्यान?
त्या ओवा, शापा, बडीशाप, सुंठ, एलाची, साखर.
हे सगळं कुठून कुठून बारीक बनवून मग प्रसाद बनवला जातो का? आणि हा आपला पोह्यांचा प्रसाद, गोड काजू वगैरे टाकून बनवलेला.
हे पोहे. किसनाचे पोहे, गोड पोहे.
तर बघितलं काय कसं प्रसाद बनवला जातो कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तुम्ही बघू शकता कसं केळीच्या पानावर सर्वजण आम्ही प्रसाद खातोय. हे बघा, इकडे पण बघा, केळीच्या पानावर आम्ही प्रसाद खातोय. हे बघा, आपण बघा, कौस्तुभ पण बघा कसा प्रसाद खातोय. ऐकर कौस्तुभ. गाईज, शुभ सकाळ. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी कालचा व्हिडिओ एंड करू शकलो नाही, तर आता पहाटे मी सकाळी व्हिडिओ एंड करतो आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, आज आहे गोपाळकाला, तर दहीहंडी साजरी होणार आहे. तर मी दहीहंडीचा नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. जय एकविरा.